गीता गावातल्या हायस्कूलमध्ये शिक्षक म्हणून नुकतीच रुजू झाली होती. तिचं शहरातलं शिक्षण झालेलं, पण गावाकडची माती तिच्या मनात खोलवर रुजलेली. शंकर तिच्या शाळेच्या पाठीमागच्या शेतात काम करत असतो. शाळा सुटल्यावर गीता शाळेजवळच्या वडाच्या झाडाखाली बसून पुस्तक वाचत असते. शंकर तिथून जाताना तिच्याकडं पाहतो. सुरुवातीला तो फक्त नमस्कार करतो. तिला पण तो वेगळा वाटतो, शांत, सोज्वळ. हळूहळू बोलणं सुरू होतं. सुरुवात होते पुस्तकांपासून. गीता कधी कधी त्याला कविता वाचून दाखवते. शंकर त्याला समजून घेण्याचा प्रयत्न करतो. दोघांच्या जगात खूप फरक आहे, पण संवादात एक अनोखा सूर आहे. गीताला त्याचं साधेपण, मेहनत आवडू लागते. शंकरला तिच्या बोलण्यातील स्वप्न आकर्षित करतात. एकदा पावसाळ्याच्या संध्याकाळी ती त्याला विचारते, शंकर, तुला कधी वाटतं का की आपण दोघं एकत्र? तो फक्त बघतो तिच्याकडे. गीता, माझं जग तुझ्याहून वेगळं आहे. मी तुझ्या स्वप्नांमध्ये मावणार नाही. ती काहीच बोलत नाही. दोघं त्या संध्याकाळी फक्त शांत बसून राहतात. गीताला शहरात नोकरीची मोठी संधी मिळते. तिचं कुटुंबही तिला पुढे जायला सांगतं. शंकर काहीच म्हणत नाही, फक्त एवढंच म्हणतो, जा गीता, तुझं आभाळ खूप मोठं आहे. मी तिथं फक्त एक पाऊसवाटा होऊ शकतो. गीता जाताना एक चिठ्ठी ठेवते. कधीतरी जर तुझ्या आभाळात पुन्हा पावसाची गरज वाटली तर मला आठव. आणि शहरात नोकरी करण्यात निघून जाते. इकडे शंकरचं गावाकडचं आयुष्य सुरू असतं. पाच वर्षांनी गीता गावात येते, एक दिवसासाठी. तिला गावात काहीच बदललेलं वाटत नाही, पण एक गोष्ट मात्र वेगळी असते. शंकर आता गावातल्या शाळेसमोरच एक वाचनालय चालवतो, गीताच्या नावावर. गीता त्या वाचनालयात जाते. एक पुस्तक घेते. गीता गालात हसते. ती काहीही बोलत नाही, फक्त त्या पुस्तकात पुन्हा एक चिठ्ठी ठेवते. शंकर, माझं आभाळ आजही तुझ्या त्या पावसासाठीच वाट पाहत आहे.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि navin marathi या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.